एसीपी नायब सुभेदार अनिल साळुंकेंचा सेवापूर्ती सत्कार सोहळा, गौरव यात्रा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी रविवारी मुकटी येथील श्री आई बिजासनी माता साळुंके भवन, मुकटी या ठिकाणी जम्मू काश्मीर येथून एसीपी नायब सुभेदार अनिल भटा साळुंके हे सेवानिवृत्त झाले असून प्रदीर्घ 24 वर्षानंतर ते सेवानिवृत्त झाले. देशसेवेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट कार्य केले. सेवेचा कार्यकाळ यशस्वीरित्या पार पाडल्याने त्यांचा सेवापूर्ती सन्मान सत्कार सोहळा व गौरव यात्रा या ठिकाणी मुकटी गावात पार पडली. तर एसीपी नायब सुभेदार अनिल भटा साळुंके हे जम्मू काश्मीर येथून 24 वर्षानंतर प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले असून 1/10/2025 रोजी ते सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार कुणाल बाबा पाटील, विद्यमान आमदार धुळे ग्रामीण राम भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपा जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर या ठिकाणी अनिल साळुंके एसीपी नायब सुभेदार यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. तर या कार्यक्रमासाठी भटा वामन साळुंके, भैया भटा साळुंके व समस्त साळुंके परिवार मुकटी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर मोठ्या संख्येने आप्तेष्ट, नातलग, मित्र परिवार यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी देखील या ठिकाणी या एसीपी अनिल साळुंके यांचा सेवापूर्ती सत्कार कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
पाटील, मुकटी रहिवासी. 2001ला मी आर्मीमध्ये भरती झालो. त्याच्यानंतर 2024 25/1/2010.
मी संगीता अनिल पाटील, मुक्ती गावाची रहिवासी. माझे पती अनिल भटा पाटील हे 24 वर्ष यांनी देशासाठी जी सेवा केली, मला खूप त्याविषयी गौरव आहे आणि गावकऱ्यांनी जो सत्कार ठेवला त्याची पण मी अभिनंदन करते. आणि माझ्या पतीचे त्यांच्यासोबत माझेही खूपच दिवस हालाकीचे गेलेले आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही आज की मी आज काय दिवस काढलेले ते. त्यामुळे सैनिक एक वेगळाच असतो देशाचा सैनिक, मतलब जवान आणि किसान हे एकाच माळेत पोहणारे मणी आहेत. त्याच्यामुळे माझ्या पतीचा जो सत्कार झाला आहे आज, मी खूप खूप आभारी आहे. Thank you.